दाखव दे बघा, इथे दाखव.
मग दाखवतो ही बघा बघा ही बघ चिमणीची वलगण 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 चिमणी चिमणी ही बघा मोठी मोठी चिमणी झाल्या भरले आमचं.
बघ जाला भरलाय वलगण, नुसती चिमणी. हे बघा काम पच्चीस आहे,
हे बघा
भरलाय भरलाय झाला.
जा चिमणी बी बी
ही बघ, ही बघ किती मोठी मोठी आहेत सर्व. ही बघ, ठीक आली तुझी.
नको हो काही बघू शकता काला मासा रट्ट्यास आहे, एक दीड किलो आहे ना रे?
हा, एक दीड किलो असेल. नमस्कार मित्रांनो, शेखर व्लॉग यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे पेऱ्या जाला मारायसाठी. इथे दाखव, जाला दाखवतोय ना,
हा झाला पेऱ्या पेऱ्या.
हा घ्या पेऱ्या जाला. त्याला मावरा काय काय भेटते ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहा, व्हिडिओची मजा घेत राहा, व्हिडिओ खूप छान होणार आहे. हे बघा इथेच बांधलं ते आता झालं, काठीला बांधायला लागलं. हे बघा
कमरी कमरी.
आता उतरू पाण्यामध्ये आणि दाखवतो तुम्हाला कसं मारतात ते पेरा.
हम्म
हे बघा मित्रांनो, झाला आता हे करायला लावले, सोडायला लावले. आता जातो, काय मावरा गुपते ते तुम्हाला दाखवतो. इथे इथे गुतला गुतला सारखं कर, नीट आहे. अरे येत नाही झाला, कोशिश गेलं वाहन पीस आहे. काम पच्चीस. रोजा तिकडून जा, पलटी मारता येते का?
काला मासा आलं
आनंद होय पाव.
फरारी मारते काय हे बघा काही हे बघा शकता कला कवरा मोठा काला मासा भेटलाय.
हे दाखव त्या काला मासा दाखव.
हे बघा चला आता काढूया इकडे.
एक किलो असेल बघा, काला मासा बघा कवरा मोठा मासा बघा, कवरा मोठा आलाय तो.
बनलाय
काम पच्चीस आहे, पच्चीस.
वाव वाव एक नाईस नाही चावरायचं नाही
दाखव रे त्यांना, दाखव नाहीच दाखव. मोठा जाऊ ना धर.
हातान पण मावरा मोठा आहे. आज
घालवशीला
पडला तर
ठीक आले तुझे.
नको. हो काही बघू शकता काला मासा रट्ट्याचा आहे. एक दीड किलो आहे ना रे?
हा, एक दीड किलो असेल.
पटापट फेक. आवरा आला ये. चिमणी आली का बरीच
घे घे पाव
किती आहे?
व्हिडिओ घे.
अरे ये पटापट. नीट चिमणी आले शेखर. व्हिडिओ घे रे.
माझी पण इकडं आण. ही फाटलं इकडे म्हणून काय नाही. प्लीज काम चिमणी आणि ती चिमणी, गाबोलीची चिमणी. व्हिडिओची मजा घेत राहा. खतरनाक काम पच्चीस केलाय, भरलाय झाला. बन
काय फोन झाला
मित्रांनो, जाला भरलेला आहे चिमण्यांशी, गाबोलीची चिमणी आणि सगळी. बघ दाखव दे, बघा इथे दाखव.
मग दाखवतो ही बघा बघा ही बघ चिमणीची वलगन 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 चिमणी चिमणी ही बघा मोठी मोठी सगळी झाल्या भरले आमचं.
तो बघ जाला भरलाय वलगण, नुसती चिमणी. ही बघा काम पच्चीस आहे,
हे बघा
भरलाय भरलाय झाला.
रास चिमणी बी बी
ही बघ, ही बघ किती मोठी मोठी आहेत सर्व. ही बघ, ही बघ बाबा बाबा, खतरनाक काम आहे.
ही चिमणी पीस. कोणाला लागत असेल तर सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला पाठवून देऊ.
कमेंट मध्ये सांगा कोणाला पाहिजे असतील तर.
आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. ही बघ गाबोली चिमणी एक नंबर फुकट.
ही बघा,
Subscribe like share comment share सगळं करा
हा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
फुकट. अजून आणतो. चला आता आम्ही काढतो
भरलाय त्याला आता काढतो चिमणी, काढतो आता, काढायला लागतो, टाइम जाईल खूप, गुंतलेले आहे भरपूर.
खूप आणि गुद्दे
भेटूया पुढे आता. जतीन काम पच्चीस ना, घे बंद कर.
काम पच्चीस माझा पण ना चिमण्यांचा पण.
काही तुम्हाला बघू शकता आम्हाला जनावर आलेले आहे. हे बघू शकता.
अचानक ये ना पोंडे,
हा तुम्हाला दाखवतो ना, त्याला मी पकडतो
शॉर्ट घे व्हिडिओ परत का. ए दाखव त्यांना, दाखव ना तसं त्याला शेपटीला धर ना.
ना. को निकालते ए पोंद्या
कोण द्या गिरी, दाखव दाखव. मित्रांनो हे बघा चिमणी बघा,
चिमणी रास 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 झाला भरल्या.
रास आणि ती बघ, काम पच्चीस झालाय चिमण्यांचा, भरलाय ना.
अजूनही खाते त्यात आला वाटतं इकडे. या बघ
अरे कार ते धर ना तिकडे फाट लांब.
तुमच्या नाही इकडे हा तिकडे
बाई चिमणी आयल्यान काम पच्चीस झालंय बाई. हे बघ निस्ती चिमणी बघ, खतरनाक काम.
आता
होडी भरतो आता, होडी
आता आपण ना या काय बांधाय याचा काय रे कर विकू चला अख्खा दिवस कोलू विकू.
थांब ना विकून. आता आम्ही ही चिमणी विकणार.
ए याच्यात पाण्यात ठेवी चिमणीची तिथे जास्ती भाव भेटेल. टफ आहे या आहे का बालदा आहे का बालदा बघ.
हो या हे बघ चिमणी बघ, काम पच्चीस भरलाय झाला निसता.
अरे अरे
हा एकच झाल्यामध्ये हे बघ भरलाय निसता, पूर्ण झालाय बघ. ही इकडे पण आहे. आता काढतोय, कंटाळा आलाय काढाय. पाणी पण खूप फास्ट भरायला लागले, भरती लागले भरती.
आम्ही ना गाईज आम्ही नाश्ता
हे बघा मित्रांनो, ही गाबोलीची चिमणी आहेत, गाबोलीची. पाऊस पण पडलेला ना, आम्हाला भेटायला लागल्यात, भरपूर भेटल्यात. आता आम्ही जाऊ ना फ्राय करू, अर्धी जास्ती भेटले तर विकू.
दोन पैसे कमावू.
तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला, तुम्हाला पाठवून देऊ. आणि आमच्या जोडीला यायचं असेल तर कमेंट करा, तुम्हाला आम्ही मावरा पकडाय नेऊ, बरोबर.
चलो.
चला मित्रांनो, चाललोय आता घरी. हे बघा झालं, घेतलंय आता, आता चाललोय घरी. आणि मावरं तुम्हाला दाखवतो नंतर, बंदरावर जातोय ना नंतर दाखवतो मावरं किती भेटले ते तुम्हाला. हे बघ झालं, आता बांधले आम्ही, घेतो आता उडी. तुम्हाला मावरा बंदरावर दाखवतो किती भेटले ते. चला मित्रांनो, बंदरावर आलेला आहे. आणि मासा बघा किती मोठा आहे बघा, आणि मावरा हे बघा कवर भेटले ते. काम पच्चीस केला आहे, मावरा भरपूर भेटलेला आहे आम्हाला, चिमणी आणि मोठा एक मासा भेटलाय.
पच्चीस.
हे बघा एक दीड किलोचा असेल मासा. आणि ही चिमणी भेटलेत गाबोलीची.
Hey guys, hello guys.
हे बघा मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. चला आता बाय बाय.